Hello guys, welcome back to another episode of Deepak Somase vlogs. आज हम मम्मी की मदद करने जा रहे हैं. मम्मी, आप बोलो कुछ. <laughs> आता मी करणार आहे भाई पोळ्या. पोळ्या करणार आहे मी पोळ्या. बघू आता जमते का नाही. येते का नाही सिस्टम आपली. आई, तू कर मला शूट. इकडून ना असं नीट करणार, इकडं करणार.
हं.
पुढे थोडं जमल काय मला?
आहे ना, जमल ना, का नाही जमणार? अशक्य काहीच नाही, तुला सांगितलेलं आहे मी.
बघ बरं का, त्याचा गॅस कमी ठेव फक्त.
जगात अशक्य का हां, ज जगात अशक्य काहीच नाही, फक्त मनावर घेतलं पाहिजे.
माझी बायको खुश राहील नाही,
खूप पहा बाई, का नशीबवान म्हणून बाई खरंच. तिला म्हणा, बाई तू झोपत जा, मी पोळ्या करतो.
पण तिने कमवलं पाहिजे, मी करणार.
हा, हे चांगली आयडिया आहे.
तिने जर भरपूर कमवलं तरच.
हं.
याला पण दाखव ना करताना.
हां. हं. हं.
I am a born chef you know.
वा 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 वा, मस्त. काय मुलगा हुशार भाऊ माझा. खरंच खरंच कायच भारी आहे खरंच.
अरे आजकालच्या पोरींना येत नाही असे, माहिती आहे का?
हं, मग आहेच तो मुलगा तसाच.
आता बघ तू, हा आता फुगणार कशी बघ.
हं. आता तेच दिवस येणार आहे, मुली मुली बाहेर, मुलं घरी स्वयंपाक करायला.
येस, मुलींना जास्त जॉब आहे ना,
हं.
मुली जरा जास्त हुशार आहे आजकालच्या.
हो, जास्त हुशार. मग.
हो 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 हो,
हो हो, मस्त. वा वा वा.
अजून फुगायची बाकी आहे.
हां, गॅस मोठा करा.
गॅस मोठा केलं जळती कधी.
मग ती पचल कशी काय? पचली नाही तर भाजत नाही ती. थोडा वेळ जास्त करावं लागतो, थोडा वेळ कमी करावा लागतो. कर फुल फुल कर सध्या.
फुल फुलवर जळण कधी बाई.
बघ, तेल नको लावू, तेलाचा पसार नको करू जास्त.
थोडंसं तेल लावतो नॉर्मल नॉर्मल ग, नॉर्मल.
नंतर लाव, लावायचं ना. वा वा वा, भारी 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 भारी.
हे we go guys. असं आहे बघा.
हं, भारी एकदम.
पहा, आईचं काम, आईचं काम मी करू लागलो.
भाजीचं बंद कर. वा वा.
इकडे पनीरची भाजी आहे आणि ही ही पण मीच मीच बनवलेली आहे का.
पीठ मळ, पीठ मी आईने मळलं.
आई काही काम करत नाही आमची.
नाही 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 नाही.
आमची आई फक्त व्लॉग करत राहते बस.
हं,
व्लॉग बनवती, व्हिडिओ बनवती, काही करत नाही काम.
हं, बरोबर आहे.
हम्म. असं आहे बघा. ते वर करणार तेच थोडंसं असं असं पकडायचं ना.
हं, हं, हं,
लई भोळी आहे आमची आई,
हं.
फक्त रील्स पाहती बस.
हे बघा गाईज, मी तुम्हाला सांगतो, दिस is the whole. अरे आई, तिच्या नादा तिकडे जवळ लागली ना पोळी. ते कुठे आहे आपलं टोपलं? हे टोपलं घ्यायचं, याच्या- याला पॅक ठेवायचं बरं का. याच्यात नाही का पॅक ठेवल्यानंतर ती व्यवस्थित तिची म्हणजे अं, पोळी प्रॉपरली पतली होती आणि कंटिन्यू असं थोडं हे करत राहायचं, नरम राहते.
नरम राहते.
एक काय करायचं, आईने सांगितलेलं मला, एक छोटंसं हे करायचं, हे थोडंसं लाईटली त्याला डीप करायचं आणि सोबत इकडे लक्ष ठेवायचं, ही पोळी आणली पाहिजे.
हं. हां.
ही पोळी आता जवळपास झालेली आहे. ठीक आहे बाई, खाण्यापुरती तर बरी आहे, उपाशी नाही राहणार.
हा.
हम्म. हे बघा, याला असं करायचं, मोदक सारखं करायचं याला.
हं.
पहिले गॅस स्लो करायचा, कारण की नाही का दुसरी पोळी जेव्हा गॅस पोळी जेव्हा होत असते ना तेव्हा तोपर्यंत ते तिकडं जळते, त्याच्यामुळे गॅस स्लो करायचा. याला असं मोमोज सारखं करायचं, याला प्रेस करायचं असं,
हं. हं.
do like this and boom, you are ready to go.
हं. हं.
Look at the speed, speed बघा, स्पीड.
हं.
गोल कशी आहे,
बाय. भारी आहे गोल. मस्त.
पतली पण एकदम,
हं. भारीच करतो तो.
जास्त मोठी नाही करत, simple like this, boom, that's it.
हं, हं. हं. फुल करा, Gas फुल करा.